नमस्कार मंडळी, मी उषा, उषाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण वांग्याचं रायतं कसं बनवायचं ते पाहूया. तर हे वांग्याचं रायतं तुम्ही प्रवासामध्ये तीन ते चार दिवसासाठी नेऊ शकता, अजिबात खराब होत नाही आणि चवीला एकदम टेस्टी तयार होतं. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. वांग्याचं रायतं बनवण्यासाठी आपल्याला अगदी लहान आकाराची वांगी घ्यायची आहे. जेवढी लहान वांगी असतील तेवढं रायतं छान तयार होतं. तर इथे मी साधारण बारा वांगी घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात हे दोनशे ग्रॅम एवढे वांगे आहेत. तर दोनशे ग्रॅम वांगे आहेत तर त्यासाठी पन्नास ग्रॅम एवढं खोबरं घेतलं, बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. लसूण खोबरं जिरं आपल्याला रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी बारीक वाटायचं नाही, रवाळ वाटायचं आहे. तर हे वाटलेलं जे मिश्रण आहे ते एका मोठ्या ताटामध्ये इथे मी काढून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ, म्हणजे इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकली. हळद मीठ आपण वाटून घेतलेलं जिरं लसूण आणि खोबऱ्याचं जे वाटण आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, छान मिक्स करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे आपण आतापर्यंत तेल पाणी काही न वापरता सुद्धा लसणामध्ये जो ओलावा असतो त्यामुळे ह्या मसाल्याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. पण ह्यामध्ये मी इथे अर्धा चमचा एवढं पाणी टाकून घेतलं. जर हे रायतं तुम्ही प्रवासामध्ये तीन ते चार दिवसासाठी नेणार असाल तर पाण्याऐवजी अर्धा चमचा तेल इथे टाकून घ्यायचं आहे. हा मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला आपला इथे तयार झालेला आहे. आता जेवढी वांगे आहेत तेवढेच इथे मी मसाल्याचे भाग करून घेतले. अशा पद्धतीने आपण ह्या मसाल्याचे भाग केल्यामुळे काय होतं, जेवढी आपली वांगे आहेत तेवढ्या सगळ्या वांग्यामध्ये एकसारखा मसाला भरला जातो आणि एखाद वांग्याला कमी मसाला किंवा एखाद वांग्याला जास्त मसाला असं होत नाही. आता आपल्याला वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. तर वांगं आपल्याला आपण भरलं वांगं बनवण्यासाठी जसं चिरून घेतो अगदी त्या पद्धतीने उभं चिरून घ्यायचं आहे. दोन काप लावून घेतल्यानंतर हा मसाला आपल्याला ह्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर वांग्यामध्ये मसाला भरत असताना खूप जास्त असा मसाला भरायचा नाही, वांग्याच्या मध्ये जेवढा बसेल तेवढाच आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. जर जास्त मसाला झाला तर ज्यावेळी आपण वांगं शिजून घेणार आहे त्यावेळेस करपला जातो आणि करपलेल्या मसाल्याची चव जी आहे ती चांगली लागत नाही, करप अशी लागते. त्यामुळे वांग्यामध्ये बसेल तेवढाच मसाला भरून घ्यायचा आहे.
वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपण वांग्यांना फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये साधारण दीड चमचा एवढं तेल टाकून घेतलं. तेल गरम झाले का नाही चेक करण्यासाठी थोडेसे जिरे टाकून घेतले. तेल छान गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जी भरून घेतलेली वांगी आहेत ती टाकायची. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. स्लो फ्लेमवरती साधारण एक मिनिटभर इथे आपल्याला वांगे परतून घ्यायचे आहे तेलावरती. तर ह्यामध्ये अगदी पाव चमचा एवढी हळद टाकून घ्यायची. हळद टाकल्यानंतर सुद्धा पुन्हा इथे मी एक मिनिटभर ही वांगी परतून घेतलेली आहेत. साधारण दोन मिनिट इथे आपण वांगी परतून घेतली. व्यवस्थित वांगी एकसारखी लावून घ्यायची आहेत. वरती झाकण ठेवायचे आणि ह्या झाकणामध्ये आपल्याला अर्धी वाटी एवढं पाणी टाकायचं आहे आणि दोन मिनिटासाठी स्लो फ्लेमवरती वांगी आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे साधारण दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. झाकण एकदा उघडून घेऊया आणि वांगे एकदा मिक्स करून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता जो मसाला आपला खाली राहिलेला आहे तो करपायला लागलेला आहे. त्यामुळे वांग्यामध्ये आपण ज्यावेळी मसाला भरतो त्यावेळी वांग्यामध्येच मसाला राहील ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता पुन्हा वरती झाकण ठेवून तीन ते चार मिनिटासाठी वाफ काढून घेतली. साधारण दोन तीन वेळा असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. साधारण दहा ते बारा मिनिटामध्ये वांगी छान शिजली जातात. तर इथे एकूण बारा मिनिट झालेले आहेत. आपण वांग शिजले का नाही ते चेक करून पाहूया. दहा ते बारा मिनिटामध्ये वांगी छान शिजली जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं वांग्याचं रायतं आपल्या इथे तयार झालेलं आहे. वांगसुद्धा अगदी छान मऊसर शिजले गेले. वांगी शिजवण्यासाठी आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे हे वांग्याचं रायतं आपण प्रवासामध्ये दोन ते तीन दिवसासाठी आरामात नेऊ शकता. जशाच तसं टिकतं, चवीला एकदम टेस्टी तयार होतं. तर मंडळी ह्या पद्धतीने वांग्याचं रायतं घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुन्हा भेटू. धन्यवाद.